आता काकासाहेब जे म्हणतायत सातत्यानं की निवडणूक आयोग वेगवेगळ्या पद्धतीने नियम बदलते, त्याचा काही परिणाम या निकालांमध्ये होणार नाही, अगदी हे आहे, पण त्यांना काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलंय का?
बरोबर आहे. म्हणजे एक निश्चित आहे की निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रत्येक टप्प्यावर आक्षेप घेतले होते आणि ते सगळेच आक्षेप काही चुकीचे होते असं नाही. निवडणूक आयोगाच्या मला वाटतं कम्युनिकेशनचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता. निवडणूक आयोगाने काय सांगितलं पहिल्यांदा की या निवडणुकीत आम्ही VVPAT वापरणार नाही. कोणत्या निवडणुकीत वापरले होते? आजपर्यंत कुठल्याच निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये आजपर्यंत VVPAT वापरलेलं नाही. फक्त एकदा प्रायोगिक तत्वावर नांदेडमधल्या 4 प्रभागात वापरलं होतं, त्या व्यतिरिक्त कुठेही वापरलेलं नाही. दुसरं आहे की VVPAT फक्त इथे एक सदस्यीय प्रभाग आहे तिथे वापरता येऊ शकतं, मल्टी मेंबरसाठी वापरता येत नाही. पण तो घोळ घातला कोणी तर निवडणूक आयोगाने. यावेळेस नाही, म्हणजे त्यांना म्हणायचं होतं की आम्ही विधानसभा लोकसभेत आहे तसं यावेळेस नाही आहे, म्हणजे त्या अर्थाने म्हणायचं होतं. त्याचा अर्थ घेतला गेला की यावेळेस म्हणजे या वर्षीच्या निवडणुकीत तिथे गोंधळ झाला. शाईच्या संदर्भात तुम्ही आता मार्कर्स वापरता, तर 2012 पासून मार्कर वापरतात, तर त्या मार्करची शाई पुसली जाते हे लक्षात आल्यानंतर की बाबा ती मार्कर, आता ही शाई आहे माझ्या बोटावर, म्हणजे मार्करचीच आहे, पण मी काढण्याचा प्रयत्न नाही केला म्हणून ती निघाली नाही, अजूनही तशीच आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणजे ती शाई निघू शकते ही लक्षात आलं ही गोष्ट. ही आल्यानंतर शाई काढणाऱ्यांवर आम्ही कारवाई करू. अरे ती शाई पक्की नाही आहे हे लक्षात आणून देत आहेत, तर त्या चुकांची दुरुस्ती आम्ही पुढच्या काळात करू असं सांगणं अपेक्षित आहे, पण ती काढणाऱ्यांवर आम्ही कारवाई करू हा भाग असेल. दुबार मतदारांच्या बाबतीत आयोगाला डिलिशन ॲडिशनचे अधिकारच नाही आहेत, या गोष्टी सुरुवातीला स्पष्ट करणं आवश्यक होतं, त्या केलेल्या नाही आहेत. ते 2 स्टार काढण्याचा प्रकार झाला, त्याचे मतदार किती आहे. आणि सगळ्यात मोठा गोंधळ जो होता, आक्षेप होते ते मतदार याद्यांची विभागणी करणं, म्हणजे प्रभाग रचना करताना मग ते नावं इकडे तिकडे जाणं, त्या संदर्भातले आक्षेप होते. नंतर अपिलाच्या नगरपालिका निवडणुकीच्या वेळेस त्या अपिलाची मुदत असल्यामुळे 24 नगरपालिकांची निवड लांबली आणि त्याच्यामुळे अख्खी मतमोजणी पुढे पुढे, म्हणजे आयोगाने प्रत्येक टप्प्यावर गोंधळ घातल्यात. आज आपण मतदान कोणाला किती झालंय याची टक्केवारी शोधतोय, त्यांनी काल किती मतदान झालंय याचीच अधिकृत टक्केवारी दिली नव्हती. म्हणजे आयोगाचे गोंधळ खूप आहे, पण त्याच्यामुळे निकाल बदलला असं मी मानत नाही. ठीक आहे, विरोधी पक्षाचं काम आहे ते, शेवटी राजकारण हा परसेप्शनचा खेळ आहे आणि या पराभवाला जी कारणं शोधावी लागतील त्या दृष्टीने लोकांमध्ये ते परसेप्शन तयार करणं त्यांचा अधिकार आहे, ते करतायत.
अजून एक मुद्दा राहिला तो म्हणजे एरवी मतदान होण्यापूर्वी साधारण एक दिवस अगोदर प्रचार थांबत असतो. यावेळेला निवडणूक आयोगानं अगदी 5 म्हणजे मतदान होईपर्यंत शेवटच्या संध्याकाळपर्यंत ती मुभा दिली होती.
ती त्यांनी 2012ची ऑर्डर दिली.
हां हां,
2012च्या ऑर्डरच्या संदर्भात त्यावेळेस क्लॅरिफिकेशन कुठल्या तरी पक्षाने मागितलं होतं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला उमेदवाराला जाता येईल लोकांकडे, पण प्रचार फेरी वगैरे नाही.
पर्सनल.
ती आत्ता बातमी काढल्यामुळे त्याला त्यांनी पदयात्रा असा शब्द वापरला आणि परत गोंधळाचं वातावरण निर्माण केलं. याच्यात मुख्य प्रॉब्लेम काय माहिती आहे ना, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे कायदे वेगळे आहेत निवडणुकीचे. म्हणजे नगरपालिकांच्या कायद्यामध्ये अपिलाची तरतूद आहे, महापालिकेच्या कायद्यात नाही आहे. जिल्हा परिषदेच्या वेळेस 48 प्रचार आधी संपतो, नगरपालिकेला तो आदल्या दिवशी रात्री 10पर्यंत चालतो. मला वाटतं की सरकारने एकदा निर्णय घेऊन किमान निवडणुकीचे नियम जे आहेत ते लोकसभा विधानसभेप्रमाणे ठेवावेत. बाकीचे तर कायदे वेगळेच आहेत, त्याच्यात युनिफॉर्मिटी असेल तर तो प्रश्न येतो. आता आणखी एक मुद्दा आला त्याच्यामध्ये मध्यंतरी की अधिकृत जे मान्यताप्राप्त पक्ष आहेत त्यांच्या पक्षाचा उमेदवार जर त्याचं निधन झालं तर त्या प्रभागातली निवडणूक रोखावी का? जशी तुम्ही विधानसभा वगैरे करता, अपक्षाचं करत नाही पण अधिकृत पक्षाची करता, तर ती तरतूद नाही आहे या कायद्यामध्ये. मग तिथे प्रश्न विचारतात त्यावेळेस तुम्ही निवडणूक थांबवता, आत्ता का नाही थांबवत? मला वाटतं की याच्यात युनिफॉर्मिटी आवश्यक आहे आणि ते काम सरकारचं आहे. ते निवडणूक आयोग कायदे नाही बदलू शकत, ते कायदे सरकारला बदलावे लागतील. आणि आता 4 वर्षाचा वेळ आहे तर किमान या चुका होणार नाहीत पुढे, त्या दृष्टीने करावं ते काम त्यांनी.
आणि आता एक ताजी अपडेट आलेली आहे ठाण्यातून. ठाण्यात.